नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली 248 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली 1879 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 358 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 380 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 7920 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.